अगं माझ्या चिमणी का गं वंगाळ झाली हा?
अशीच होती की मी.
नाही ग, आधी चांगली होतीस.
कशामुळे बोलत नाहीस? रुसले माझ्यावर?
अगं थांब.
लग्न करा म्हणावं तिला. ऐकना झालं, लग्न कर म्हणते तर नाही म्हणते.
करायचं होय ग, मी अजून लहान आहे ना.
लगीन करत नाहीत लवकर.
नको. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला माहितीच आहे की बबडी आली आहे मामाच्या गावी आणि ही तर सगळी बबडीची सेरीजच चालू आहे, गावाकडे ती कशी राहते वगैरे. तर आज आम्ही चाललो आहे माझ्या मामाच्या गावी, माझ्या आजोळी शिरढोणला, कारण तिथली जी आजी आहे ती बबडी 1 वर्षाची होईपर्यंत बबडी सोबतच होती. सो तिला बघायचं होतं बबडीला, तर तिकडेच निघालोत. सो चलो, आपण कुठे निघालोत बबड्या? अक्काकडे. चला, थोडीशी नाराज आहे, आत्ताच तिचं बिनसलंय. सो चाललोय आम्ही.
बाब्या बाब्या.
ते बघ पंखा, पंखा कसा फिरतोय.
तुझा हा बिल्लोरी नखरा.
तर आता शिरढोणमध्ये गावात पोहोचलोय आणि इथं आजीसाठी आम्ही थोडंफार खायला वगैरे घेतोय. सो आणि बबडी पण आता झोपली आहे, तिला बरोबर प्रवासात झोप येते. तर आता थोड्या वेळात आम्ही घरी पोहोचेल. आजी आमची मळ्यात राहते, तर तिला खायला वगैरे घेऊन मग पुढे निघतोय. तर आजी गेल्या गेल्या पहिला चहाच करते, पण आता गरमीत चहापेक्षा म्हटलं जातानाच आपण थंड काहीतरी घेऊन जावं, तर सगळेच पितील. आमचा बबड्या पण उठलाय. बबडी उठली तू?
उठली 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 झाली.
झाली झोप? तुझ्यासाठी खाऊ घेतलाय.
तिनं बघितलं की अगोदर तुला बघितल्यावर ना मग गप झाले. खावा आणलाय आमच्या. होय, खावा आणला का? हो, आमच्या बाब्याला खावा आणलाय.
तसं आता आम्हाला 5:30 5:45 झाले, लवकर आलो असतो, पण मम्मी आजीसाठी चपाती बनवत होती. आईची ओढ होती तिला की जाताना असं रिकामी ती शक्यतो जात नाही, तर तिनं चपाती वगैरे बनवून घेतलं तिच्यासाठी जेवण, आणि त्यामुळे आम्हाला जायला थोडासा लेट झालाय. सो आता जातो, थोडा वेळ बसता येईल 1-1.5 तास, आणि त्यानंतर मग लगेच रिटर्न पण येणार आहे. हे बघा शिरढोण, माझा आजोळ. लहानपणी मी इथंच स्कूलला वगैरे होते. सगळं बदललंय आता. त्यावेळेला म्हणजे एवढी घरं वगैरे हे काही नव्हतं, आता नवनवीन बांधकाम वगैरे सगळं काही चेंज झालं इथलं. इथली रस्त्यांची फक्त अवस्था खूप बिकट आहे बाबा.
त्याला पाणी सोडलं बम.
आणि खूप दिवसांनी या मार्गे आलोय आम्ही, नाहीतर दुसरा एक रोड आहे तिकडून जातो.
मामा बोल की रे. ए मामा बोल की.
आणि इथं सध्या पुलाला पाणी नाही म्हणून नशीब, नाही तर हे पूर्ण पुलावरून सगळं पाणी वाहत असतंय, त्यामुळे हा रोड बंदच असतो.
हा बाळा,
सो खूप दिवसांनी या रोडने चाललोय.
माऊन तुला खाऊ आणलंय? तुला नाही आणला तो खाऊ.
आणला आमच्या बाब्याला मला.
नाही बाबा, तुला नाही माऊन खाऊ आणला.
इथनं आता जरा स्लो, इथनं थोडा जरा.
इथंच हो, इथे एक मोठं खड्डा.
आता आमचा रस्ता या मेंढ्यांनी अडवलेला आहे आणि रस्ता एकदम छोटासा आहे. एक तर त्या पण साईडला जाणार आणि त्याच्या मागे परत एवढी एवढीशी पोरं गाडी चालवत होती यार. हे बघा इथं ना एक पडकं घर आहे आणि लहानपणी आम्ही असं गावात वगैरे जाताना आम्हाला सांगायचे यात धरी बाबा आहे, आणि जाताना तर लहान मुलांना धरून नेतो, खूप भीती वाटायची.
इथं चोर आहे माझे चोर.
धरी बाबा म्हणजे चोर, डाकू, दरोडेखोर वगैरे असं.
हा.
लपण्याचं ठिकाण.
<laughs> आणि अशा तऱ्हेने आम्ही पोहोचलेलो आहे आजीच्या घराजवळ. हे बघा पाठीमागेच आमची वाटच बघत थांबलेली. सो चला चल बाबड्या, अक्काजवळ आलोत आपण.
लागते की त्यांना उतरू दे.
आहे हो हो हो, आमच्या बाब्याला लागते, थांबा.
<laughs> ए मामा घे रे बबडीला.
जर बघ, ए घे हे बघ की बाब्या.
नाही, चला. कोणाकडे आलोय आपण?
हे बघा आमची आजी थांबली आहे.
बाबा, काय माझी पोरगी.
बघा आता नातीपेक्षा काय ग कोणती परतुंड ना, <laughs>
ऐकू हो हो करतो मी. हे बाबा बाबा, इकडे इकडे ये.
परतुंडाची जास्त ओढ लागली आजीला. माझ्यावरनं पण उतरतेस?
होत की लिक्विड जवळ ना.
<laughs> त्यांना आता कोणाची नजर लागते? कोण आहे, कोण आहे बघ ती.
बघू बघू.
<laughs>
कोण आहे रे?
कोण आहे हो?
कोण आहे सांग बघू.
कोण आहे? ओळखलीस तू मला? सोनू, तुला सोनू कोण म्हणती?
तिथं
हे बाळा, हे ग, काय करतो?
घराकडे बघायला लागलं,
पंखा चालू नाही.
घर बघतोय.
हे ग,
ती नाही बोलत.
तू काय बोलत नाही?
ती रुसली आहे, तू तिला भेटायला नाही आली.
तू कशावर बोलत नाहीस? कशावर बोलत नाहीस?
नाही बोलत.
रुसले माझ्यावर? कशावर आहे ग? हा बाई, पोरगी बारीक झाली माझी.
अगं आता जरा बरी झाली.
अरे सोनू, कसलं ग बाय, तुला जेवायला कोण देत नव्हतं?
मध्ये तू बघायला पाहिजे होतंस त्याला, बघू वाटत नव्हतं.
नाही. मग मावनं दिलं नाही तुला? नाही. मग मावाला मारलं का नाही?
कशी कंप्लेंट करते माझी.
हं? मग
तिनं पेरू आणायला सांगितलं तर झाडाला नाही तर काय.
कुठे पेरू आहे तुला?
आईनं बी तुला जेवायला दिलं नाही?
इकडे माझे आजोबा आणि मामा.
मग बाबांनी?
मजा आहे बबड्या तुझी.
मी काढतो ये आणि मी काढतो, आण आणा आण मी काढतो.
आले आले बघा, हिला बिस्किट्स मिळाले आजीकडून. आम्ही तिला अजिबात देत नाही बिस्किट.
नको एवढे नको, लगे दुसरं पोळ्या काढायला लागल्या.
ए बस बस अक्का, तिचं लक्ष तिकडेच आहे.
काय रे बाबा, लाईट नाही आमच्या.
I I I
ए प्यायला या रे मम्मी अक्का.
ए आत काय करत बसलाय का? या बाहेर या इकडं.
वय रुसली कशा बाय?
बोल की का.
बघ मी येणार नाही तुझ्या गावाला.
हा बाहुला कुणाच आहे बबड्या?
आणि कुकू कुठं आहे? कुकू सापडला तिला? अय्या,
बावडा नीट केला का?
असं असं धरून बस.
अंधारात दिसेल का ते?
बबड्या कुठे फिरते तू?
कुठं
एक गप आल्यापासून खूप बिस्किट खाल्लीस हा तू.
नाही खाल्ले ग.
तू नको लाड करू तिचा, पुन्हा तेच मागते.
आता फोडायचं नाही, आता हवेनं खराब होतात ना. घरी गेल्यावर खायचं, घरी गेल्यावर खायचं. हे राहून मोठं पडून न्यायचं,
अजून मोठा.
मोठं न्यायचं.
आजीचं प्रेम म्हणजे.
हो तुझं आहे.
अगं कुठे चालली तू? कशाला? आणि ते आपण अक्कासाठी आणलंय बबड्या. दे अक्काला, अक्काला दे.
तुला पाहिजे.
आता काय मया करते ग मावशी, आणि मला नको. हा
काय अवघडच आहे.
अगं थांब बबडी.
ए कुठे चालले, कुठे चालले?
ए माझी ती
अक्काच आहे तिकडं, नाही तिकडं. ती गाडी ठेवू, ती गाडी ठेवून येतो.
बाब्याच आहे.
गाडी ठेवूया आपल्या, आपल्या गाडी ठेवूया ना. तुझंच आहे, चल गाडी ठेवू आपण. दे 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 दे, गाडी ठेवू.
बरं राहू दे, राहू दे.
आता अवघड आहे बाबा.
हा
नाही नाही, थांब थांब थांब, तुझ्या नको. अगं तुझ्या लागतंय ग.
पाय पडते रे बाबा.
इकडे ये, आपण ठेवून येऊ खाऊ.
हा.
ते पाहिजे ना, दे इकडे ते पण आमची विषय दे.
छान सनसेट पण झालाय बघा. आणि इकडं म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेला मेंढ्या वगैरे चारणारे पण घरी घेऊन चाललेत मेंढ्यांना.
जावा जावा.
हा ग.
अगं माझे चिमणी का गं वंगाळ झाली? हा.
अशीच होते की मी.
नाही ग, आधी चांगली होतीस. शेवटी म्हणजे ते
सगळ्यात बारकी.
सगळ्यात बारकी.
हा.
म्हणजे आहे आई बरंच म्हणायचं, आता काय करायचं, देवाने न्यावावर.
बरं आहे. नाही नाही, असं कसं?
लेकाला नेलं, लेकाला नेलं, काय करायचं, तरना ताटा काय करायचं.
लग्न करा म्हणावं तिला. ऐक ना, लग्न कर म्हणते तर नाही म्हणत्या.
करायचं होय ग, मी अजून लहान आहे ना.
<laughs> लगीन करत नाहीत लवकर.
नको, अजून बारकी आहे मी.
<laughs> बारकी बा किती मोठे झाले तरी.
आणि नव भाऊच करूया का?
हा, त्याचं कर, तो मोठा दिसतोय ना.
<laughs> मी सगळ्यात लहान मी आहे की नाही आहे?
हं.
मग पहिलं हिचं झाल्याशिवाय माझं होऊ शकतंय का?
नाही.
मग
पण तो मोठा दिसतोय माझ्यापेक्षा.
आधी आधी नव, आधी तुझं करायचं आणि मग ह्याच करायचं
हा,
<laughs> दोघांचं एकात करायचं.
असं.
असं मग कधी?
मागणी इष्टन कोण करत का पप्पा
हा हा, बापूच बघतो.
येऊन जाऊन होय.
हा,
मसर बिसर काय नाही, ती एक रेडी आहे अगं पोरगी.
रेडी फक्त. हा,
तर आजीचा निरोप वगैरे घेऊन आणि त्याचबरोबर दुसरीकडे ज्या दुसऱ्या आजीकडे गेलो होतो ती माझ्या आजीची जाव आहे आणि जवळपास 100च्या आसपासच तिचं वय आहे आता. तर तिला पण भेटून वगैरे आले. मला वाटलं म्हणजे ती आजारी आहे खूप दिवसापासून आणि ती मला ओळखते की नाही असं वाटलेलं, कारण मी तर तिसरीपर्यंत होते लहानपणी आणि खूप वर्षांनी तिला भेटले वगैरे, पण तरी पण तिने मला ओळखलं बरोबर आणि सगळ्यांना भेटून वगैरे छान वाटलं. म्हणजे म्हाताऱ्या माणसांची अपेक्षा काय असते की बाबा आपल्या नातवंडांनी यावं, बसावं, भेटावं वगैरे एवढंच. तर दोघींना पण खूप आनंद झाला आणि आता आम्हाला रिटर्न पण निघावं लागतंय. सो निघालोय आता परत आणि बबडीसाठी थोड्याशा इथं बॉबी घ्यायला थांबलाय तिचा मामा. मामाने काय आणलं बाबड्या तुझ्यासाठी? बॉबी आणले.
हे धर, हे तिखट आहे थोडं, सो पहिलं हे खाऊ दे.
इथं सॉन्ग तसेच सुरू आहेत भैया
हो, बंद करतो आठव.
रुमाल पडला.
मम्मीचं. सो अशा प्रकारे आपण घरी पोहोचलेलो आहे. चलो बबड्या. हे बघा, आले आले मस्ती चालू झाली हिची.